ब्ल्यू एकच कोच, रेड एकच कोच. रेड आणि ब्ल्यू कोच खाली बसून कोचिंग करा.
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. माती आखाडा क्रमांक दोन वरती दोघेही अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत.
चालू कुस्तीनंतर
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ शिंदे अहिल्यानगर विजय झालेला आहे. दोघांसाठी टाळ्या करा.
दोघांच्याही
एक प्रेक्षणीय लढत झाली या अहिल्यानगरच्या दोन रत्नांची.
दोघांसाठी टाळ्या. दोघेही अहिल्यानगरचे सुपुत्र.
पासष्ट किलो रिपॅचेस राऊंड मॅट क्रमांक दोन वरती होणार आहेत. रिपॅचेस चे पैलवान तयार राहा. रिपॅचेस राऊंड होणार आहेत.
आता दहा मिनिटाच्या विश्रांतीनंतर चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक दोन वरती सेमी फायनल होणार आहे. दहा मिनिटाच्या विश्रांतीनंतर सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. निलेश उरगडे कोल्हापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
आमदार संग्राम भैया जगताप यांचे स्वयंसहाय्यक सुहासजी शिरसाट यांचं या कुस्ती मैदानामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर बाळकृष्ण शेळके सोलापूर रेड कास्टोमध्ये तयार राहायचं आहे आणि श्रेयश घाट कोल्हापूर ब्ल्यू कास्टोमध्ये तयार राहायचं आहे.
पैलवान निलेशजी हिंगे, मनीषजी फुलडाळे यांचंही सहर्ष स्वागत.
माती आखाडा क्रमांक एक वर चालू असलेली कुस्ती. कुमार देशमाने याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत. निळ्या पट्टीमध्ये खेळत असलेले पैलवान कुमार देशमाने याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत, भाळवणीचे.
आपल्या पहिलवानाला सांगायचं पहिलवान.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ज्योतिबा अटकळे फायनलला प्रवेश. अभिनंदन. या बासष्ट किलो गादी विभाग वजन गटाचे रिपेचेस राऊंड आता लगेच सुरू होणार आहे.
पैलवान योगेश पैलवान विष्णूजी खोसे युवा महाराष्ट्र केसरी यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
सागर वगमोडे, पुणे जिल्हा. दहा मिनिटाची आपण रेस्ट दिली, त्यातली पाच मिनिटे संपलेली आहेत. पाच मिनिटानंतर आपण माती आखाडा क्रमांक दोन जवळ आपण यायचं आहे. विरुद्ध निलेश शिरगडे कोल्हापूर. आपणही पाच मिनिटानंतर माती आखाडा क्रमांक दोन कडे यायचं आहे. चौऱ्याहत्तर किलो सेमी फायनल.
अक्षय चव्हाण पुणे शहर
आनंद गुंजाळ स्वयंसेवक, मॅट पुसून घ्यायची मॅट.
लालपट्टी. सौरभ शिंदे अहिल्यानगर
आनंद गुंजाळ
चला पहिलवान.
पंधरा मिनिटाच्या विस्तार विश्रांतीनंतर आपली कुस्ती लागणार आहे.
स्वयंसेवक, पाणी मारायचे पाणी आणि झाडू घेऊन या, झाडू झाडू घेऊन या.
उप महाराष्ट्र केसरी महेश वरुटे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आमदार अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत. वस्ताद मच्छिंद्र वाघ यांचंही सहर्ष स्वागत.
स्वयंसेवक झोन क्लिअर क्लिअर करून घ्या, त्याच्यावरती माती पडलेली आहे.
पाणी नाही, पहिले क्लिअर करा, झोन क्लिअर करा, झोन झाडूनी.
झोन क्लिअर करून घ्या.
ए बाळा ते ठेव खाली, पहिले झोन क्लिअर कराय. झाडू आणा झाडू. माती आखाडा क्रमांक एक वरती लढत असलेले पैलवान कुमार देशमाने निळी पट्टी धारण केलेली आहेत. आपल्याच या अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपुत्र आहेत.
बाळकृष्ण शेळके सोलापूर रेड कास्टोम आणि श्रेयश घाट कोल्हापूर ब्ल्यू कास्टोम मध्ये तयार व्हायचं आहे मॅट क्रमांक एक वरती.
मदने सर.
बोला. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या सर्व कुस्त्या आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच पैलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये मोईन मुलानी सोलापूर जिल्हा.